क्रांतीसूर्य जगज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात येत आहे.
क्रॉस क्रॉस मध्ये व्हा थोडे.
आप्पा आप्पा क्लिअरिटी ठीक पडी हो मला. हो सिंगर साहेब.
जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज की जय. हर हर महादेव, हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
करते. त्यानंतर उद्धवजी सरोदे लायन्स क्लब या इथून आलेल्या. यानंतर शंकर निर्भीड पत्र.
इकडे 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 चालू, इकडे चालू. हाल टाका. Yes, okay.
Maharaj यांच्या चरणी नतमस्तक होऊन आज आपण शिवा अखिल भारतीय वीरशैव युवक संघटना तालुका शाखा अर्धापूरच्या वतीनं नेत्र तपासणी शस्त्रक्रिया शिबिर व हृदयरोग व दंतचिकित्सा बीपी शुगर तपासणी शिबिराचा आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रम आयोजित प्रसंगी आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपले सर्वांचे लाडके प्रेमळ स्वभावाचे श्रीमान दत्ता पाटील पांगरीकर, लाडकी बहीण योजनेचे भोकर विधानसभेचे अध्यक्ष, त्याचबरोबर आपल्या या कार्यक्रमाचे उद्घाटक नगरपंचायतचे सीओ साहेब श्री माननीय मुख्याधिकारी फडसे साहेब व तसेच प्रमुख पाहुणे म्हणून आपल्याला या ठिकाणी लाभलेले आणि शिवा संघटनेचे बुलंद तोफ तडफदार श्रीमान वैजनाथ राणा तोनसिरे, राज्य उपाध्यक्ष शिवा संघटना, तसेच आपल्या या अर्धापूर तालुक्याचे तहसीलदार श्री माननीय देवणेकर साहेब.
आजच्या कार्यक्रमाचं आयोजन काय आणि कशाबद्दल आहे?
शिवा संघटनेचे संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष व सेवा जनशक्ती पार्टी पक्षप्रमुख श्री माननीय व प्राध्यापक मनोहररावजी धोंडे सर यांच्या 58व्या वाढदिवसानिमित्तानं आज भव्य रक्तदान शिबिर, मोफत मोतीबिंदू नेत्र तपासणी व शस्त्रक्रिया शिबिर व हृदयरोग तपासणी व दंतचिकित्सा, BP sugar तपासणी शिबिराचं आयोजन आहे आणि प्रचंड असा प्रतिसाद या सर्व रुग्णांनी या ठिकाणी दिलेला आहे. आतापर्यंत बऱ्याच रुग्णांची तपासणी झालेली आहे. रक्तदान सुद्धा चांगल्या प्रकारे या ठिकाणी रक्तदात्यांनी उत्कृष्ट आता प्रतिसाद दिलेला आहे. एक सामाजिक बांधिलकी म्हणून आम्ही 19 वर्षापासून शिवा संघटना तालुका शाखा अर्धापूरच्या वतीनं सर्व सहकार्याच्या मदतीतून हा कार्यक्रम अगदी यशस्वीरित्या या ठिकाणी संपन्न मागेही झालेले आहेत आणि आजचाही अतिशय उत्तम असा कॅम्प या ठिकाणी झालेला आहे. आणि या कार्यक्रमासाठी आवर्जून आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून दत्ता पाटील पांगरीकर, शिवसेना उपजिल्हा प्रमुख नांदेड, तसेच या कार्यक्रमाला आवर्जून आपल्या अर्धापूर तहसीलचे तहसीलदार श्रीमान रेणुकादासजी देवणीकर साहेब, मुख्याधिकारी नगरपंचायत शैलेशजी फळसे व शिवा संघटनेचे राज्य उपाध्यक्ष वजय कोनसुरे व सर्व शिवा संघटनेचे पदाधिकारी व पत्रकार बांधव व सर्व सामाजिक क्षेत्रातील कार्यकर्ते व तसेच नांदेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती श्रीमान संजयरावजी देशमुख लहानकर साहेब व सर्व कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये या रुग्णाची व अतिशय उत्तम अशी या ठिकाणी आमचं शिबिर आयोजन जे झालेलं आजच्या शिबिराचं आयोजन झालेलं आहे. आणि लागलीच 2 वाजता आपले जे काही मोतीबिंदूचे पात्र रुग्ण असतील त्यांना लगेच आम्ही 2ला या ठिकाणाहून हलवणार आहोत आणि सर्व तपासणी होईल आणि उद्या सकाळी ऑपरेशन झाल्यानंतर लगेच 4 वाजता त्यांचा डिस्चार्ज होऊन ते पेशंट सुखरूप या ठिकाणी आम्ही घरी पाठवू.